नमस्कार. फेसबुकवरून पैसे कमवत असताना सर्वात महत्त्वाचा जो पार्ट असतो तो कंटेंट क्रिएशनचा असतो आणि बऱ्याच वेळेला असा प्रश्न पडतो की तो कंटेंट कसा बनवायचा. तर मागील ह्या सगळ्या पूर्ण प्रवासामध्ये आपण ChatGPT किंवा जे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचे जे काही टूल्स आहेत त्याच्याबद्दल आपण सातत्याने बोलत आलेलो आहोत. तर मित्रांनो, सोशल मीडियाच्या ह्या जर्नीमध्ये तुम्ही AI टूल्सचा वापर करून जास्तीत जास्त कंटेंट कसा चांगल्या पद्धतीने बनवू शकताय हे आपण पाहणार आहोत. व्हिडिओ थोडासा मोठा होणार आहे, तर व्हिडिओ थोडासा वेळ काढून बघा. याच्यामध्ये आपण काय बघणार आहोत? याच्यामध्ये मेजरली आपण बघणार आहोत की ChatGPT, DeepSeek AI अशा पद्धतीचे टूल्स कसे वापरायचे किंवा इमेज जनरेशन्स असतील, ॲडिओ जनरेशन असेल किंवा कविता बनवणं म्हणा किंवा लॉट्स ऑफ थिंग्स आहे त्याच्यामध्ये की त्या वेगवेगळा कंटेंट आपण ह्या टूल्सच्या माध्यमातून घरी बसून कसा बनवू शकतो आणि त्याच्या माध्यमातून आपण सोशल मीडियावरती पैसे कमवण्यासाठी जी डिजिटल जर्नी जी आहे सोशल मीडिया क्रिएटर्सची किंवा तुम्ही त्याला रील स्टारसुद्धा म्हणू शकताय, तर हे आपण आता बघणार आहोत. तर चला तर मग बघूयात हे सगळं कसं, कधी, कुठं आणि कसं वापरायचं. आपण ChatGPT असं टाईप करूयात. chatgpt.com असं आपल्याला टाईप करायचं. आता तुम्ही म्हणाल की हे पहिल्यांदा असंच ओपन होतं का? तर नाही. तर मी याला लॉग आउट करतो. माझं जे पहिलं अकाउंट आहे त्याच्यामुळे तुम्हाला इथं दिसेल. तर तुम्ही chatgpt.com टाकल्यानंतर तुम्हाला हे अशा पद्धतीचं एक इथे ऑप्शन ओपन होईल, जे समोर स्क्रीनवरती दिसतंय हे असं काहीतरी दिसेल आणि तो तुम्हाला साईनअप किंवा लॉग इनसाठी विचारेल, बरोबर. आता माझं लॉग इन आहे. साईनअप तुम्हाला काय करायचं आहे की ह्या ज्या गोष्टी आहेत सद्यस्थितीची, इथं दोन कोपऱ्यामध्ये बघा, एक लॉग इन आहे आणि एक साईनअप आहे. साईनअप म्हणजे नवीन अकाउंट बनवणं आणि लॉग इन म्हणजे तुमचं एक्झिस्टिंग अकाउंट असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला लॉग इन करण्यासाठी विचारतोय. तर आता मी लॉग इनवरती क्लिक करतोय. लॉग इनवरती क्लिक करून मी माझ्या जीमेल थ्रू, माझा जो जीमेलचा आयडी आहे त्या जीमेलच्या आयडी थ्रू मी याच्यामध्ये साईनअप करणार आहे. तर तुम्ही सुद्धा तशा पद्धतीने करू शकताय. आता मी माझा मेल आयडी सिलेक्ट केला आणि त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर मला तो ChatGPTच्या प्लॅटफॉर्मवरती घेऊन जाणार आहे. तर मित्रांनो, हे लॉग इन होईपर्यंत एक गोष्ट समजून घ्या, हे ChatGPT म्हणजे नक्की काय आहे. ह्याला सद्यस्थितीला जे आत्ता आपल्याला लागणाऱ्या ज्या भाषा आहेत, हिंदी आणि इंग्लिश आणि मराठी, मराठीमध्ये त्याला अजून एवढा तो पारंगत झालेला नाही आहे, त्याच्यामुळे मराठीच्या काही गोष्टी त्याला एवढ्या चांगल्या मिळणार नाहीत. तर आपण आता काय करू, याच्यामध्ये स्टेप बाय स्टेप बघत जाऊ की हा कसं काम करतोय ते. ठीक आहे. तर आपण याला सद्यस्थितीला काय सांगू की मी Shahaji Garande एक FBचे पेज चालवत आहे, मला काही कंटेंट आयडिया द्या.
in Marathi. ठीक आहे. आता मी त्याला असा एक प्रॉम्प्ट दिलेला आहे. तर प्रॉम्प्ट दिल्यानंतर तुम्ही स्क्रीनवरती बघा, तुमच्या फेसबुक पेजसाठी काही भन्नाट कंटेंट आयडिया. त्यानं मराठीमध्ये त्याचं काम करायला सुरू केलेलं आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये जेव्हा तुम्ही काम कराल तर ह्या अशा गोष्टीमध्ये ना त्याला परफेक्ट इन्फॉर्मेशन द्या की माझ्या पेजचे नाव काय आहे, किंवा बघा मार्गदर्शन पोस्ट तुम्ही करू शकताय. बरं, फेसबुकचे फॉलोअर्स कसे वाढवायचे, फ्रीमध्ये फेसबुकवर प्रमोशन कसे करायचे, फेसबुक पोस्ट व्हायरल कशा होतात, मराठीत प्रेरणादायी गोष्टी कशा सांगायच्या, मीम्स आणि व्हायरल ट्रेंड कसे असतील ते सांगा, फेसबुकवरून पैसे कसे कमवायचे, ह्या गोष्टी त्यानं दिल्या. ओके, हे माझं त्याला हिस्ट्री नोन आहे. मी इकडे एवढं जे काम केलेलं आहे त्याच्यामुळे तो मला थोडंसं ओळखतोय की ते बॅकग्राऊंड त्याला माहीत आहे मी काय काम करतोय. तर तुम्ही जेव्हा इथं काम कराल तर तेव्हा त्याला क्लिअर कट आयडिया द्या की माझे पेज या या बाबतीमध्ये काम करते आहे. आता मी अजून एक सांगतो त्याला, मी एक चारोळी आणि कविता यासाठी पेज बनवले आहे. ठीक आहे, एवढंच सांगा त्याला. हे इंग्लिश टाईप करतोय मी. इंग्लिश म्हणजे कसं, इंग्लिश नाही मराठीचेच वर्ड आहेत, पण मी त्याला टाईप इंग्लिशमध्ये करतोय, त्याला इंग्लिश म्हणत. वा, चारोळी आणि कविता यासाठी फेसबुक पेज चालवणे खूप सुंदर कल्पना आहे. तुमच्या लेखणीतून नवनवीन चारोळे किंवा पोस्ट तयार करा. बघा, सोमवारी काय टाका, मंगळवारी काय टाका, बुधवारी काय टाका, रविवारी काय टाका, व्हिडिओच्या कवितेमधून. तर आपण आता याला सांगू, तुम्ही मला मदत करू शकता का? बघा, तो फक्त बघत राहा. हे थोडा व्हिडिओ लॉंग होणार आहे. तुम्ही म्हणाले हे सगळं आम्हाला माहिती आहे, तुम्ही काय सांगताय. पण मित्रांनो, थोडंसं बेसिकपासून ॲडव्हान्स लेवल शिकायचं असेल तर हा व्हिडिओ बघा. माझ्याकडून तुम्हाला काय मदत मिळेल? नवीन चारोळ्या आणि कविताच्या आयडिया मिळतील, आकर्षक कॅप्शन मिळतील, कंटेंट मिळेल, रील्स व्हिडिओ आयडिया मिळतील आणि एंगेजमेंटसाठीच्या ट्रिक्स मिळतील. मला एक सुंदर अशी मराठी कविता लिहून द्या, प्रेम कविता. एंटर केलं मी. तुम्ही फक्त बघत राहा ह्या सगळ्या गोष्टी कशा चालतायत. ही त्यानं प्रेम कविता तुम्हाला बनवून दिली, बरोबर आहे. आपण आता त्याला परत सांगू, मला अशाच 5 चारोळी लिहून द्या. बघा, ठीक आहे, हे दिलं. आता बघा, कधी कधी आपण अशा कोडे बनवले जातात, चारोळे बनवले जातात किंवा क्विज असतात. ठीक आहे, आपण क्विज पण आपल्याला टाकायचे आहेत. तर पेज तुमचं क्विजचं आहे का? नाही आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये जेव्हा तुम्ही काम कराल किंवा हे असं सगळं बनवाल त्यावेळेला तुम्हाला असं वाटेल की हे काय आहे, तर असं काही नाही आहे. तर आता याला आपण सांगू इकडे, मला या कवितेसाठी एक चित्र बनवून द्या किंवा मला त्याचा इमेज प्रॉम्प्ट द्या. बघा, मी सगळं हे तुमच्या समोर करतोय, ऑन स्क्रीन करतोय. फक्त तुम्हाला काय करायचंय ते तुम्ही बघा. चंद्रप्रकाशात एक सुंदर तलावाच्या काठावर बसलेलं प्रेमी युगल, मुलगी नाजूक गुलाबी साडीमध्ये आणि मुलगा सफेद शर्ट व काळ्या जीन्समध्ये, त्याच्या आजूबाजूला चमकणारे कंदील आणि मंद प्रकाश. हा त्यानं आपल्याला एक प्रॉम्प्ट दिलेला आहे. तर याची इमेज बनवा. ठीक आहे, याची इमेज बनवा असं आपण त्याला सांगितलेलं आहे. तो त्याची इमेज बनवून देईल, बरोबर. इमेज बनवून दिल्यानंतर आपण हे वरचीच इमेज रेफरन्समध्ये घेतलेलं आहे, याची इमेज बनवून द्या. ठीक आहे, तो आता इमेज बनवतोय. बघा, हे प्रेमी युगलासाठी त्याने एक इमेज बनवले. ठीक आहे, मला याचा इमेज प्रॉम्प्ट द्या सेम टू सेम. ठीक आहे, बघा इकडे त्याने एक आपल्याला एक प्रॉम्प्ट दिलेला आहे, बरोबर. एक त्यानं इमेज दिली याच्यामध्ये आणि हा एक प्रॉम्प्ट दिला. आता तुम्ही म्हणाल ह्या चारोळ्यांचं मी काय करू, या हृदयातली जागा वगैरे ह्या ज्या चारोळ्या आहेत मी सांगणार आहे तुम्हाला, थोडंसं स्टेप बाय स्टेप थांबा तुम्ही. ठीक आहे, तर आपण काय करू, हा इमेज प्रॉम्प्ट कॉपी करून घेऊ आणि इकडे अजून वेगवेगळे जे काही टूल्स आहेत ते मी दाखवणार आहे तुम्हाला. लिओनार्डो AI नावाचं एक टूल आहे, इथं समोर URL आहे आणि इकडे मेटा AI नावाने एक टूल आहे. हे दोन टूल मी तुम्हाला सांगतोय. आपल्याला हे दोन्हीमधलं मेटा जे आहे ते अनलिमिटेड इमेज क्रिएट करून देत आहे. आपण इकडे त्याला पहिलाच प्रॉम्प्ट द्यायचा, क्रिएट अन इमेज ऑफ, असे दोन कोलन टाकायचे आणि इथं हे पेस्ट करून द्यायचं आणि याला जस्ट कमांड द्यायची. ठीक आहे, आता हे क्रिएट अन इमेज ऑफ म्हटल्यानंतर हे ना एक इमेज इथं बनवायला सुरू करेल. तोपर्यंत आपण काय करू, लिओनार्डो AI आहे जे फ्री टूल आहे आपलं, त्या टूल्समधून सुद्धा आपण काय करू, एक इमेज बनवून घेऊ. ठीक आहे, तर तुम्ही याच्यावरती जस्ट जनरेट करतो. हे पण फ्री टूल आहे, याच्यामध्ये 5-6 इमेजेस तुम्ही फ्री ऑफ कॉस्ट बनवू शकता. तोपर्यंत मेटानं काय इमेज दिली का बघा. बघा, हे सेम टू सेम इमेज आपण इकडे मागितली. FB पेजला आपण इमेज मागितली होती, FBनं पण आपल्याला अशाच अकॉर्डिंग इमेज दिली. मेटानं सुद्धा तशाच अकॉर्डिंग एक इमेज दिलेली आहे. आणि आता लिओनार्डो AIची सुद्धा आपण एक इमेज इथं कशी क्रिएट होते ते आपण पाहणार आहोत. तर याचा सगळ्याचं हे तुम्हाला सगळं सांगण्यामागचं कारण काय आहे तेही तुम्हाला सांगतो. आता इकडे बघू शकता की याचा रिअलिस्टिक फील थोडासा वेगळा आहे, का तर हे थोडं अजून प्रो लेवलला काम करणारं टूल आहे लिओनार्डो AI. पण मेटा सुद्धा त्याच्या काही कुठं कमी नाही आहे, मेटामध्ये सुद्धा त्याच्या तोडीस तोड तुम्हाला इमेज बनवून मिळालेले आहे. तर तुम्ही तुमच्या पद्धतीनं कंटेंट प्लॅन करा. आता तुम्ही म्हणाल आम्ही काय करू, आम्ही काय करू, काहीच करायचं नाही. मी तुम्हाला एक माझं इथं फेसबुकचं अकाउंट लॉग इन करून दाखवतो, तुम्हाला करायचं आहे काय. सिंपल आहे, ही इमेज आहे, ही वापरा, ही वापरा, कोणतीही एक इमेज घ्या, याच्यामध्ये काही प्रॉब्लेम नाही. मी जस्ट आता काय करतो, तुमच्या इन्फॉर्मेशनसाठी मी इकडे इमेज ही डाउनलोड करतो. ठीक आहे, याच्यावरती मी जस्ट इथं क्लिक केल्यानंतर इथं समोर एक आयकॉन दिसतोय डाउनलोडचा ॲरो, त्याला फक्त जस्ट क्लिक करा, एक इमेज तुमची डाउनलोड होईल. ही इमेज तुमची इथे डाउनलोड झालेली आहे.
फेसबुकवरती आलो, या इमेजेसचा पार्ट संपला. हा कंटेंट आहे माझा फेसबुकचा, बरोबर. हे प्रेम कविता आहे माझी, बरोबर. ही प्रेम कविता, याला मी जस्ट कॉपी करतो. ह्या प्रेम कवितेच्या खाली यासाठी मला काही हॅशटॅग्स द्या. ठीक आहे, त्याला कळेल बरोबर. प्रेम कविता मी कॉपी केली म्हणजे त्याला टायटल समजलं की मला ही टायटल हेच हवंय. तर त्याने एवढे सगळे बघा, तुम्ही बघू शकताय, अतिशय सुंदर असे हॅशटॅग दिलेले आहेत की ॲड सम इंग्लिश आल्सो. मी असं त्याला सांगतोय की इंग्लिश पण काय ॲड करा आल्सो. ठीक आहे, तो इंग्लिशचे सुद्धा याच्यामध्ये काय ॲड करून देईल तुम्हाला. झाले तुमचं काम. प्रेम कवितेसाठी मराठी इंग्लिश हॅशटॅग तुम्हाला मिळालेले. इनलाईन फॉर्मॅटमध्ये द्या. इनलाईन फॉर्मॅट म्हणजे काय आहे ते तुम्हाला मी दाखवतो. दोन्ही गोष्टी बघा. इथं फेसबुकला मी आलो, हे पेजवरचा पहिलं मी कविता कॉपी करून घेतो इकडची. ठीक आहे, ही सुंदर कविता आहे आपली, बरोबर. ही प्रेम कविता मी जस्ट याला कॉपी केलं, फेसबुकवरती आलो, फोटो आणि व्हिडिओवरती गेलो. इकडे माझी इमेज डाउनलोड जी इमेज केली होती मी, ती इमेज मी इथून डाउनलोड्समधून घेतोय आणि तुम्हाला इथं जस्ट ॲड केली, आली इमेज इकडे. याच्यावरती क्लिक करा, जस्ट इकडे पेस्ट करा. ही आपली कविता. ही कविता कशी वाटली असल्यास आता हे नकोय आपल्याला, बरोबर. ह्याच्यावरती क्लिक करा. ठीक आहे, ह्याच्या खाली जायचं आहे, पेज फॉलो करण्यासाठी एक लाईन द्या जी की मी पोस्टच्या शेवटी ॲड करेल मराठीमध्ये. सगळं काम यालाच कामाला लावायचं, आपलं काम नाही. आपण स्मार्ट काम करायचं, इकडं अजिबात मेहनतीचं काम करायचं नाही. अशा सुंदर कविता वाचण्यासाठी पेजला लाईक आणि फॉलो करा. काय नाही, आपलं काम सोपं ठेवायचं मित्रांनो. याचं आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं कामच काय आहे की स्मार्ट पद्धतीनं तो आपल्याला काम करून देणार आहे. फक्त त्याला कामाला लावायची जिम्मेदारी तुमची आणि ती कशी लावायची ते मी इथं शिकवतोय तुम्हाला. हे फक्त शांतपणे तुम्ही बघत राहा. आपलं राहिलंय काम याच्यामध्ये, या कवितेसाठी फॉलो करा. सगळं झालं, आपण त्याला सांगितलं, त्याच्यानंतर इथं हॅशटॅग ॲड करायचे. आता तुम्ही म्हणाल की तुम्हाला मी इनलाईन हॅशटॅग मागितले होते आणि हे ऑफलाईन याच्यावाले का असे तुम्ही घेतले. तर मित्रांनो, जेव्हा तुम्ही हे हॅशटॅग कॉपी कराल, कंट्रोल सी केले आणि जर तुम्ही इथं पेस्ट केले तर ही साईज वाढते पेजच्या आपल्यात. हे नकोय आपल्याला, हे झेड करा आणि ही इनलाईनवाले हॅशटॅग्स तुम्ही कॉपी करून घ्या. हे असे इनलाईनवाले हॅशटॅग्स कॉपी करून घ्या आणि इथं पेस्ट करा. ठीक आहे, तुम्हाला हे जर वाटत असेल की ह्याच्यामध्ये जास्त ह्या सगळ्या इमोजीज वगैरे आलेल्या आहेत तर तुम्ही त्या डिलीट करा किंवा त्याला सांगा की don't include emojis, सांगू शकताय. ते एका मिनिटात देते, प्रॅक्टिकलच दाखवतो. In hashtag Don't add emojis too much, simple ठेवा. बघा, तो तुम्हाला सोपं आहे, तो ऐकतो, आज्ञाधारक आहे होतो तो, त्यामुळे तो मी त्याचा काय जास्त विचारच नका करू. तो आज्ञाधारकपणे काम करतो, फक्त तुम्हाला लक्षात आलं पाहिजे की तुम्ही काय करताय. ठीक आहे, ही प्रेम कविता वगैरे हे थोडंसं असं सगळं बघायचं, हे काढून टाकायचं. हे प्रेम कविता वगैरे असं वरती टाकलं तर लोकांना ते वाचत नाहीत लोक, मग असं त्यांना तेवढा इंटरेस्ट राहत नाही काय आहे हे. तर जस्ट सुरुवात करा तुम्ही, पहिले तुमचं एंगेज होणं कंटेंट सोबत हे अतिशय गरजेचं आहे. तुम्ही इकडे फिलिंग ॲक्टिव्हिटी टाका की फिलिंग हॅपी, जस्ट कुठं आता तुम्ही कुठे आहात, तर मी महाराष्ट्रामध्ये आहे, हे असं महाराष्ट्रामध्ये ॲड करा. तुमच्या हॅशटॅग झालेले आहेत, AIच्या माध्यमातून तुम्ही ही कविता ॲड केलेली आहे मित्रांनो. जस्ट याच्यावरती क्लिक करा, तुम्हाला हवे असेल तर अजून बाकीचं काय असेल तर कुठं पब्लिकला पाहिजे की तुम्हाला प्रायव्हेटमध्ये पाहिजे हे तुम्ही सगळं इथं सिलेक्ट करा. पण आपण कंटेंट क्रिएटर आहोत म्हणजे आपल्याला हे पब्लिकच ठेवायला लागेल. क्लिअर आहे इथंपर्यंत? मला वाटतं की कुणाला काय अडचण नाही आहे. मी आता हे माझं पेजचं काम हे नाही आहे की मी काही चारोळ्या बनवत नाही आहे, त्याच्यामुळे मी या पेजवरती हा पोस्ट इथं तुमच्यासमोर नाही करत आहे. ठीक आहे, FB पेजवरती गेलो, सगळं झालं. तुम्ही म्हणाल की हो छान आहे, असं आहे तसं आहे, ठीक आहे, बरोबर. याच्यावरती क्लिक करा. इथून एक इमेज अजून एक मी तर डाउनलोड करून घेतो तुमच्यासमोर. दुसरं AIचं टूल आहे कॅनवा. हे डिझायनिंगसाठी वापरलं जातं. याच्यामध्ये पण जेव्हा तुम्ही प्रो लेवलला काम कराल तेव्हा तुम्हाला याच्यामध्ये पण इमेज जनरेशनचा ऑप्शन मिळणार आहे. तर मित्रांनो काय करायचं तुम्हाला, आता जी इमेज डाउनलोड झालेली आहे ती इमेज तुम्हाला कॅनवामध्ये ओपन करायची. ती कशी ओपन करायची ते मी तुम्हाला समोरच इथं दाखवणार आहे. ठीक आहे, थोडंसं लोड होतंय हे, तोपर्यंत इथं नजर मारा की अतिशय सुंदर असणारी ही पोस्ट कशी दिसते आणि मला सांगा की अशा बनवलेल्या पोस्टला तुम्हाला कसा रिस्पॉन्स येणार नाही. आणि तुम्हाला डुप्लिकेशनचा जो पार्ट आहे, तुम्ही जे म्हणत असाल की माझा कंटेंट डुप्लिकेट होतोय किंवा मी कसं टाकू, तर हा प्रॉब्लेम तुमचा इथं सॉर्ट होऊन जाणार आहे. ठीक आहे, आता जेव्हा ही इमेज क्रिएशनचा पार्ट आहे तर मी सांगेन की इथं create an image of beautiful Indian girl, age टाका तिकडे, एज टाका 25 years, then wearing red sari. एवढं सिंपल आहे. Create an image of a beautiful Indian girl age 25 wearing red sari, surrounding is garden. ठीक आहे, एवढंच प्रॉम्प्ट देतोय मी त्याला आणि जस्ट तुम्ही इमॅजिन करून बघा की हे काय कसं काम करते. आता हे चॅट जीपीटीचं काम आहे. आपल्याकडे दोन टूल आहेत अजून फ्रीमधले. मेटा AI आहे. मेटाला पण हेच आपण म्हणजे इझीमध्ये सांगू, मेटा काय रिझल्ट देते तुम्ही तेही बघा. याच्यावरती पण आपण हाच प्रॉम्प्ट देतोय. ठीक आहे. आता तुम्ही म्हणाल की याचं मला नक्की कामाला काय काम आहे, तर ह्याचं काम आहे, मी ते तुम्हाला काम ते पण मी शिकवतोय. जोपर्यंत कॅनवा इकडे ओपन झालेला आहे, आपण पोस्ट जी बनवतो ते हॉरिझॉन्टल अशी नसते आपल्याकडे किंवा अशी व्हर्टिकल पण नसते. आपण 1:1 साईज ठेवतो, म्हणजे स्क्वेअर इमेजेस असतात त्या. तर क्रिएट डिझाईनवरती क्लिक करा. कॅनवा टूल आहे हे. कस्टम साईज मी ठेवतोय इकडे. कस्टम साईज म्हणजे 1:1 मला ठेवायचं, तर मी याची साईज ठेवतोय 1080 1080. हे पिक्सलमध्ये असतं, एवढं तुम्ही समजून घेऊ शकताय की हे जेवढ्याच तेवढं चौकोन आहे, म्हणजे जेवढी त्याची उंची आहे तेवढीच त्याची रुंदी पण आहे. तर मी एक इमेज इकडे ड्रॅग करून घेतोय. हे लेनॉर्ड AI मधून डाउनलोड केलेली इमेज आहे. तुम्ही म्हणाल की आता ही इमेज इकडे घेऊन तुम्ही काय करता, तर हे फ्री टूल आहे कॅनवा पण, ह्याच्यामध्ये कुठलेही पैसे लागत नाही आहेत. तर इकडे आता आपण एक इमेज अपलोड करतोय. ही इमेज आल्यानंतर तुम्हाला मी इथे एक गंमत दाखवणार आहे. तुम्ही ती गंमत अतिशय छानपणे इकडे बघून घ्या, समजून घ्या. नोट्स रिक्वायर्ड असतील तर कुठेतरी नोट डाऊन करून घ्या. आपण आता एक चारोळी जी बनवलेली आहे, या चारोळीसाठी आपण ही इमेज वापरतोय. ही इमेज नको असेल तर मेटामध्ये चला. इकडे एक इंडियन गर्लची आपण इमेज दिली होती आणि मेटाला सांगितलं होतं आणि अजून कुठे दिलं होतं आपण चॅट जीपीटीला, दोघांना सांगितलं. चॅट जीपीटीने पण एक सुंदर अशी इंडियन गर्ल जी रेड कलरची साडी घातलेली आहे असं दिले आणि सराउंडिंग बागेचं दिलेलं आहे. तुम्ही बघू शकता मी हे शिकवतोय काय, तर याच्यामध्ये create an image of a beautiful Indian girl wearing red colour sari, हा आता मी काढून टाकतो इथला हा रेड कलर साडी हा शब्द काढून टाकतो आणि तुम्हाला दाखवतो की ह्याचा प्रॉम्प्ट कसा तो घेतोय. ठीक आहे, मी हे कॉपी करतोय कंट्रोल सी करून आणि मी तुम्हाला इथे कॅन्सल करून परत दाखवतो की हे रेड कलर साडीवाला पार्ट जो आहे तो कसं काम करतोय. हे वेअरिंग रेड कलर साडी आम्ही काढून टाकलं आणि ब्युटिफुल गर्ल गार्डनमध्ये आहे एवढंच ठेवतोय मी. जस्ट तुम्ही बघा म्हणजे चॅट जीपीटी काय बेसवरती काम करतोय. मग तुम्ही इमॅजिन करा की एक 40 वर्षाचा माणूस अंगामध्ये ब्ल्यू कलरचा शर्ट आणि ब्लॅक कलरची पॅन्ट घातलेला, साईडला एक बॅग आहे आणि तो हातामध्ये मोबाईल फोनवरती बोलत बोलत चालत आहे रस्त्यावरून, असं तुम्ही इमॅजिन करा आणि तो प्रॉम्प्ट इकडे द्या. मित्रांनो बघा, create an image of a beautiful Indian girl age 25, surrounding is a garden. गार्डनमध्ये मुलगी उभी आहे पण त्यानं ऑटोमॅटिकली तिचा जो ड्रेस आहे तो चेंज केलाय आणि वरच्या इमेजमध्ये त्यानं पर्टिक्युलर रेड कलरची साडी घातली. तर हे जे टूल आहे हे टूल स्वतः काही करत नाहीये, त्याला ज्या इन्स्ट्रक्शन्स दिल्या गेलेत, आपण ज्या सूचना देतो, जे सेट ऑफ इन्स्ट्रक्शन्स आहे तो ते फॉलो करतो. म्हणजे याला जे प्रॉम्प्ट म्हणतो आपण तो म्हणजे काय आहे, तर तो सेट ऑफ इन्स्ट्रक्शन्स आहे. एवढं तुम्ही लक्षात ठेवा बस, याच्या व्यतिरिक्त याच्यामध्ये काहीच नाहीये. ठीक आहे, तर आपण आता कॅनवामध्ये आहोत. कॅनवामध्ये ही इमेज क्रिएट झालेली आहे. आपल्याला चारोळीसाठी आपण चारोळी याच्यामध्ये कॉपी केलेली आहे. ही चारोळी घेतो इथून. आता याच्यामध्ये बघा, एवढे प्रेम आणि पाऊस, आयुष्यभर द्यायचे आहे साथ, पहिल्या भेटीत काय मन गुंतलं, हा तुझी आठवण जेव्हा येते. Control C. Untitled image आहे, 1:1 आहे. टेक्स्टवरती क्लिक करा, याच्यामध्ये हेडिंग ॲड करा, कंट्रोल V करून पेस्ट करा. ही मराठी जसं तुम्ही चारोळी तिकडे कॉपी केली ती इथं तुमच्याकडे आलेली आहे. ठीक आहे. आता याच्यामध्ये करायचं आहे काय बघा, थोडंसं असं ॲडजस्टमेंट करून घ्यायची याच्यामध्ये. थोडंसं ॲडजस्ट करू, ह्याचा थोडासा फॉन्ट अजून चेंज करू. मी ऑलवेज पॉपिन्स किंवा खांड असे माझे जे फॉन्ट्स आहेत ते मी जास्त इथं वापरतो आणि अमिता नावाचा पण एक फॉन्ट आहे तो पण मी जास्त वापरतो. तर तुम्ही तुमच्या हिशोबानं तुम्हाला जे ओके वाटतायत ते फॉन्ट्स तुम्ही इकडे यूज करा. आता याच्यामध्ये बघा, अशा पद्धतीची तुम्ही पोस्ट बनवली. आता मला सांगा, या पोस्टला तुम्हाला लाईक्स, कमेंट्स आणि फॉलोअर्स येण्यासाठी काय अडचण आहे? मला तुम्हीच सांगा आता की हे आपण बनवलेली एवढी सुंदर अशी पोस्ट आहे. आता ह्या पोस्टमध्ये काहीच करायचं नाही. शेअरवरती क्लिक करा, डाउनलोड्सवरती क्लिक करा, PNG वरती क्लिक करणार, JPG download करा. डाउनलोड करून घेतली, एक डाउनलोड झाली. सेम फेसबुकला परत जायचं आहे, काय नाही आहे, ही पोस्ट मी पोस्ट नाही करणार आहे, हिला डिलीट केलं, हे सगळं मी काढून टाकतो. आत्ता डाउनलोड केलेली जी इमेज आहे ती इमेज तुम्ही इकडे वापरून घ्या, अपलोड करा. तुम्हाला वरती इथं काय टाकायचं असेल तर टाका. आपल्याकडे एक आपण टॅगलाईन घेतलेली आहे, ही टॅगलाईन आहे. अशाच सुंदर कविता वाचण्यासाठी पेजला फॉलो करा, लाईक करा, काय कमेंट करा, जे सगळं सांगितलंय आपण ते इथं आपण क्लिक करणार आहोत. पेस्ट करा. तुम्हाला जे काही 4-5 हॅशटॅग टाकायचे असतील ते टाका आणि पोस्ट करा. मित्रांनो, आता मला असं वाटतं की तुम्ही ह्याच्यापेक्षा वेगळं तुम्हाला आता यामध्ये ह्या व्हिडिओमध्ये अजून काय सांगण्याची जर गरज वाटत असेल किंवा हे तुम्हाला आतापर्यंत एवढा सगळा फ्लो कळालाच नसेल तर तुम्ही नक्की आपल्या व्हिडिओमध्ये कमेंट करा. आपण तो तुमची क्वेरी जी आहे ती सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करू. चॅट जीपीटीचा स्टार्ट टू एंड वाला जो पार्ट आहे त्याच्यावरती मला नाही वाटत आहे की आपण असं थोडं सिनेरिओ बेस शिकत गेलं तर तुम्हाला ते लवकर कळणार आहे मित्रांनो. त्यामुळं चॅट जीपीटीचा बाऊ डोक्यात न करून घेता जस्ट जीमेलनं त्याला साइन अप करा, वापरायला चालू करा. जे तुमच्या मनात आहे ते तुम्ही तिकडे टाईप करा. नाही आलं, तुम्हाला असं वाटलं की ती इमेज चांगली नाही क्रिएट झाली तर त्याला स्पेसिफिक सांगा. जसं मी तुम्हाला रेड साडीबद्दल आता सांगितलं की रेड साडी मधली इमेज घेतल्यानंतर याच्यामध्ये आपण दुसरी एक इमेज चॅट जीपीटीमध्ये क्रिएट केली होती विदाऊट रेड हा कमांड न देता, तर त्याने एक दुसरी इमेज दिली होती. तर मित्रांनो, असे एक ना हजार गोष्टी तुम्ही याच्यामध्ये करू शकताय चॅट जीपीटीच्या माध्यमातून. म्हणजे आता चॅट जीपीटी हे लिओनार्डो AI नावाचं जे टूल बघितलं, दुसरं जे टूल आहे ते मेटा AI बघितलं. असे जे ह्या तीन AI टूलचा वापर करून तुम्ही जास्तीत जास्त तुमचा कंटेंट ग्रो करण्याचा प्रयत्न करा. चॅट जीपीटीचं सेम दुसरं व्हर्जन आहे डीपसीक AI. Same जीमेलला जायचं आहे, साइन अप करायचं आहे. सेम इथं जी प्रोसेस केली ती तुम्ही तिथे करा. दोन्ही एकसारखं काम करतात. डीपसीक AI थोडं याच्यापेक्षा अजून ॲडव्हान्स लेवलला काम करण्याचा प्रयत्न करते. मित्रांनो, मराठी माणसाच्या हक्काचं हे चॅनल, हे पेज लाईक, फॉलो, कमेंट करत राहा. चॅनलवर नवीन आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला अशीच without any cost, free of कॉस्टमध्ये ही सगळी माहिती मिळत राहणार आहे. आणि आपल्या हक्काच्या माणसाला सपोर्ट करण्यासाठी एक लाईक, एक कमेंट आणि एक शेअर नक्की करा. भेटू लवकरच नवीन व्हिडिओ, नवीन विषय. तोपर्यंत जय महाराष्ट्र.